साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. चांदवड तालुक्यातील मंगळूर फाटा इथे नाशिक ते धुळे जाणाऱ्या हायवेवरती रविवारी 22 सप्टेंबर रोजी दुपारी 1:45च्या सुमारास टाटा कंपनीच्या पिकअप एंट्रा गाडीमध्ये बेकायदा विदेशी दारू विनापरवाना घेऊन जाताना सुमारे पिकअप गाडीसह 10,66,080 रुपयांचा माल चांदवड पोलिसांनी पकडलाय आणि 2 जणांवरती गुन्हा दाखल केलाय. नाशिक ते धुळे मार्गावरून दुपारी 1:45च्या सुमारास पिकअप गाडी यामधनं संशयित अमजद जुल्फिकार सय्यद आणि ललित कुमार रामूभाई सुमन उरुवाड पारडी हे दोघेही टेम्पोमधनं रॉयल चॅलेंज फायनेस्ट प्रीमियर व्हिस्कीचे कंपनीचे खोके तसेच DSP black deluxe whisky कंपनीचे खोके, इम्पोरियल ब्लू व्हिस्कीचे या कंपनीचे खोके असं एकूण 4,66,280 रुपयांचा माल आणि 6 लाख रुपयांची टाटा कंपनीची पिकअप गाडी असा एकूण 10,66,080 रुपयांचा माल चांदवड पोलिसांनी वाहतूक करताना पकडला आहे. दरम्यान या कारवाईमध्ये 2 जणांविरुद्ध चांदवड पोलीस स्टेशन इथे पोलीस शिपाई विक्रम बाबूराव बस्ते यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी वाहनासह माल ताब्यात घेतलाय. याबाबत चांदवड पोलीस स्टेशनला महाराष्ट्र दारूबंदी कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक जाधव हे करतायत. संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक.